तुम्हासनी बघायचंय, बघायचंय तुम्हासनी. कसे?
बंबई से गई पूना, पूना से गई, फिर भी न मिला सजना.
मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
ओके, तर बघू मित्र आपण आला मोबाईलच्या स्क्रीनवरती आणि हा व्हिडिओ मित्र एडिट करण्यासाठी कॅपकट प्रो ॲप्लिकेशन गरज लागेल. ते आपल्या टेलिग्राम पिन नंबर मिळून जाईल, डाउनलोड करून घ्या. डाउनलोड केल्यानंतर ओपन करून घ्यायचं आहे. जस्ट मित्रांनो कॅपकट प्रो ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. ओके, ओपन केल्यानंतर न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. केल्यानंतर तुम्हाला त्यात एक व्हिडिओ दिला असेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, इम्पोर्ट डाउनलोड करून घ्यायचं आहे. डाउनलोड करून घ्यायचं, त्यानंतर अशा पद्धतीने दिसून जाईल. ओके, तर इथं अशा पद्धती करून घ्यायचं आहे. केल्यानंतर या व्हिडिओवरती क्लिक करून घ्यायचं आहे मित्रांनो. केल्यानंतर इथे एक्स्ट्रा ॲडिओवरती क्लिक करायचं आहे. तर बघू शकता. आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा असं लाईक सबस्क्राईब करा. या चॅनलवरती ट्रेंडिंग टॉपिकचे मित्रांनो रील्स येतात मराठीमधून. ओके, तर आता मित्रांनो आपण बीट द्यायचे, इकडे तिकडे न बघता इकडे मोबाईलच्या स्क्रीनवरती बघा. ओके, तर बघू शकता इथं आपण बीट द्यायचे आहे. तर बीट द्यायचे आहे, काय करायचं आहे तर बरोबर 1 सेकंदावरती आल्यानंतर इथं बीट द्यायचे आहे. आल्यानंतर बघू शकता इथं बीटवरती क्लिक करून ॲड बीट करून घ्यायचे. ॲड बीट केल्यानंतर थोडं पुढे येऊन घ्यायचं आहे. बरोबर इथं तुम्हाला 3 सेकंद बीट द्यायचे. 3 सेकंद बीट दिल्यानंतर थोडं पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर बघू शकता इथं बरोबर यायचं 5 सेकंद बीट द्यायचे. 5 सेकंद बीट दिल्यानंतर परत यायचं इथं पुढं बरोबर इथं बघू शकता एक 6 सेकंद तुम्हाला एक इथे पॉईंट भेटेल, त्यावरती क्लिक बरोबर यायचं आहे आणि इथं तुम्हाला ॲड बीट करून घ्यायचे. ॲड बीट केल्यानंतर बघू शकता परत न्यायचं आहे पुढं. पुढं नंतर बघू शकता आपण थोडं पुढं आल्यानंतर इथं बरोबर 8 सेकंदावर बीट द्यायचे. 8 सेकंदावर बीट दिल्यानंतर परत थोडं पुढे येऊन घ्यायचं, बरोबर 10 सेकंद बीट द्यायचे आणि इथं परत थोडं पुढे येऊन इथं 11 सेकंदाच्या एक बरोबर इथं 10 सेकंदावर दिल्यानंतर बरोबर 11 सेकंदाच्या थोडं पुढे येऊन घ्यायचं आहे. थोडं पुढे आल्यानंतर इथं बीट द्यायचे. ओके, बीट दिल्यानंतर बघू शकता मित्रांनो लाईक सबस्क्राईब कमेंट देखील करा. ओके, वरच्या व्हिडिओवरती क्लिक करून तुम्हाला तर रिप्लेसवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं थोडं पुढे येऊन रिप्लेस करायचं आहे. रिप्लेस केल्यानंतर तुम्हाला इथं तुमच्या फोटो सेक्शनमध्ये तुमचे स्वतःचे फोटो ॲड करून घ्यायचा आहे आणि इंस्टाग्रामला आपले मेन्शन करायचं, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेले आहे. ओके, तिथं हा फोटो मी यांचा ॲड करून घेतो रील स्टार यांचा. ओके, ॲड केल्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला इथं आता फोटो इथं प्रत्येक बीटमध्ये मित्रांनो पेस्ट करून घ्यायचं. इकडे यायचं, इथं पेस्ट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून प्रत्येक बीटमध्ये मित्रांनो इथं पेस्ट इथं करून घ्यायचं आहे. ओके, तर मी इथं प्रत्येक बीटमध्ये मित्रांनो इथं पेस्ट करून घेतो.
अशा प्रकारे. तर बघू शकता प्रॉपर आपण पेस्ट करून घेतलेला आहे. ओके, तर केल्यानंतर काय करायचं तुम्हाला आता बघू शकता. तर पुढे आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथं 3 नंबरच्या फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. 3 नंबरच्या फोटोवरती क्लिक करून तुम्हाला इथं ॲडजस्ट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथं सॅच्युरेशन टू क्लिक सॅच्युरेशन काय असेल ते मायनस करून घ्या, म्हणजे आपला फोटो ब्लॅक अँड व्हाईट दिसेल. परत ना हा सोडायचा 1 2 3, तिसऱ्या फोटोला इथे यायचं, इथं देखील आपण तसंच करायचं आहे, सॅच्युरेशन हे करून घ्यायचं आहे. ओके, केल्यानंतर आता काय करायचं आहे मित्रांनो, आता आपण इफेक्ट अप्लाय करायचं, त्याआधी बॅक यायचं आहे. तुमच्याकडे इथं सुपर पेन असणं आवश्यकता आहे. ओके, तर मी सुपर पेन कनेक्ट करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. कनेक्ट केल्यानंतर बघू शकता ओपन करून घ्यायचं आहे. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे दिसून जाईल. तर मी ओपन करून घेतो. तर ओपन केल्यानंतर बघू शकता तर थोडं लोडिंग घेत आहे. ओके, तोपर्यंत तुम्ही लाईक सबस्क्राईब करून टाका. ओके, तर इथं आपण ओपन करून घेऊया. ओपन केल्यानंतर इफेक्टचा प्रोजेक्ट मी ओपन करून घेतलेला आहे. ओके, ओपन करून घेतल्यानंतर बघू शकता, ओपन केल्यानंतर तुम्हाला 1 नंबर आपण सर्वात ॲनिमेशन बघूया. 1 नंबरच्या फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे, ॲनिमेशनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. ॲनिमेशनवरती जाऊन तिथं तुम्हाला कॉम्बोवरती क्लिक करून घ्यायचं आहे, थोडं लोडिंग घ्यायचं आहे. ओके, तर वेट करूया. कॉम्बोवरती आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला पेंडुलम 1 इफेक्ट भेटेल, ते ॲड करून घ्या. स्क्रीनवरती देखील तुम्हाला नावे दाखवेल असेल. परत नाही यायचं आहे पुढं 2 नंबरच्या फोटोवरती ॲनिमेशनवरती क्लिक करून कॉम्बोवरती पेंडुलम 2 नावाचा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. केल्यानंतर तिसऱ्या फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे, ॲनिमेशन फोटोवरती क्लिक करूया, सर्वात ॲनिमेशनवरती क्लिक करूया, कॉम्बोवरती जाऊया. तुम्हाला इथं बघूया झूम वनच्या इकडे हा इफेक्ट आहे, तुम्हाला स्क्रीनवरती दाखवलं, ॲड करून घ्यायचं आहे. परत नाही ह्या फोटोवरती यायचं आहे बरोबर 5 पॉईंटपाशी, ॲनिमेशनवरती जाऊन कॉम्बोवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा तोच. ओके, परत नाही यायचं आपल्याला लास्टला इथं फोटोवरती यायचं आहे, 6 सेकंदावरती करून कॉम्बोवरती क्लिक करून घ्यायचं आहे, बाउन्स टू इफेक्ट्स ॲड करून घ्यायचे. बाउन्स टू झाल्यानंतर परत नाही यायचं पुढं. ओके, तर आपण हा इथं ॲड करून घ्यायचा आहे. तर इथं आल्यानंतर कॉम्बोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं तुम्हाला एक इफेक्ट भेटेल बघू शकता, 3D card 1 effect add करून घ्यायचं आहे. केल्यानंतर पुढे यायचं आहे, पुढच्या इमेजवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला इथे इफेक्टचं नाव बघू शकता भेटलं आहे. ओके, तर ॲड करून घ्यायचं आहे. केल्यानंतर इथं आता लास्टला काही इफेक्ट इथं तोच आहे, आता पण नाही इफेक्ट नाही. ओके, आता आहे आपण व्हिडिओ इफेक्ट बघणार आहोत मित्रांनो. इथे इफेक्ट्सवरती क्लिक करून घ्यायचं आहे. सर्वात डायमंड इथं झूम इफेक्ट ॲड करून घ्यायचं आहे. तुम्हाला ओपनिंग आणि क्लोजिंगवरती डायमंड झूम इफेक्ट भेटून जाईल, तो तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. अजून लाईक सबस्क्राईब केल्यानंतर मित्रांनो कमेंट देखील करा. ओके, तर इथं ॲड करून घ्यायचं, 2 फोटोमध्ये ॲड करून घ्यायचं. केल्यानंतर काय करायचं आहे, इथे यायचं फरक न आता इथून पुढे 2-2 फोटोमध्ये बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं हा इफेक्ट तुम्हाला कुठं भेटेल बघा, तर इथं तुम्हाला इथं भेटेल हा इफेक्ट. ओके, तर इथं तुम्हाला हा इफेक्ट भेटून जाईल. तर तुम्ही इथं इकडं बघू शकता, तुम्हाला इथं ओके, तर इथं तुम्हाला हा इफेक्ट भेटून जाईल. केल्यानंतर त्याचं सेटिंग बघू शकता, कलर आहे ते कलर तुम्ही तुमच्या हिशोबाने ठेवू शकता. ठेवायच्यानंतर ओके ओके दोन्ही फोटोमध्ये ठेवा. परत नाही पुढे यायचं, पुढं आल्यानंतर तसंच ॲनिमेशनवरती क्लिक करून सॉरी आपण कॉम्बो बॉडी फिक्सवरती क्लिक करून गुंग लँगवरती आल्यानंतर तुम्हाला इथे इफेक्ट भेटेल, ॲड करून घ्यायचं आहे. ओके केल्यानंतर हा इमेज सोडायचा आहे. ओके, परत नाही पुढे यायचं, पुढं आल्यानंतर इथं मिरर बॉडी पीसवरती क्लिक करून घ्यायचं आहे. सॉरी बॉडी पीसवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे एक मेकॅनिकलची इकडे एक इफेक्ट भेटेल, ते ॲड करून घ्यायचं आहे. परत मग त्याच्या खाली यायचं आहे, इथं रिप्लेस इफेक्टवरती क्लिक करून प्लिस्टमध्ये यायचं आहे. प्लिस्टमध्ये आल्यानंतर तर बघू शकता, तर थोडं लोडिंग घेत आहे. ओके, तर वेट करूया. मिरर नावाचा एक इफेक्ट भेटेल, मिरर 3 नावाचा, त्यावरती क्लिक करून जो व्हर्टिकल आहे ते तुमच्या हिशोबाने ठेवू शकता. फेदर आहे ते तुम्ही कलर कमी करून घ्यायचं, एका बीटमध्ये ठेवायचं. परत लास्टला यायचं इथं बटरफ्लायमध्ये हा इफेक्ट आहे. ओके, तर तुम्ही ॲड करून घ्यायचं, इथं ॲड केल्यानंतर ठेवायचं आहे. परत ना एक यायचं आहे एक नंबरला, परत नाही इथं तुम्हाला रिप्लेसवरती क्लिक करून घ्यायचं आहे, इथं स्टोकवरती घ्यायचं आहे, इथं लोवरती इकडे आहे बघू शकता इफेक्ट. तर थोडं लोडिंग घ्यायचं आहे. ओके, काय अडचण नाही एवढं. ओके, तर तुम्हाला इथे एक हा इफेक्ट भेटेल, इथं हा सर्वात लास्टपर्यंत ॲड करून घ्यायचा आहे. परत एक नंबरला यायचं आहे. बटरफ्लाय तुम्हाला माहीत असेल, आपण कायम व्हिडिओमध्ये वापरतो, बटरफ्लायमध्येच असणार आहे. ओके, ते ॲड करून घ्यायचं. इथं ॲड केल्यानंतर त्या व्हिडिओ झाले कंप्लीट. शेअर ऑप्शन क्लिक करून रील्स 17 10 आपल्या व्हिडिओ केल्यामध्ये एक्सपोर्टिंग करणार.